आपण आता नाना पेठेत जिथे अ, संत तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी आहे त्या विठ्ठल निवडुंगा विठ्ठल मंदिराजवळ आहोत आणि इथे काही वारकरी, काही माऊली मुक्कामाला आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. काय वाटतं, वारीतला अनुभव काय आहे?
छान आहे सगळं, व्यवस्थितशीर आहे.
व्यवस्थितशीर आहे? काही सोयी वगैरे सगळ्या बऱ्या आहेत?
हा, चांगले आहे त्या.
इथं मुक्काम मुक्कामाची व्यवस्था केली का इथं तुमचे?
हाय.
हा, आ, सगळ्या आंघोळ पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे?
हो हो हो, चांगले आहे.
काय तुम्ही अ, सगळ्या महिला मिळून एक भजन म्हणता का?
हो हो.
म्हणा ना, कोणतं म्हणता?
हातात धनुष्य बाण मला आवडतो श्रीराम. हातात धनुष्य बाण मला आवडतो श्रीराम. मोल मुकुट पीतांबर पिवळा, मोर मुकुट पीतांबर पिवळा, हातात धनुष्य बाण मला आवडतो श्रीराम. हातात धनुष्य बाण मला
आवडतो श्रीराम.
नाशिक पलीकड पंचवटी, अलीकड नाशिक पलीकड पंचवटी, मधी गंगेच स्नान मला आवडतो श्रीराम. हातात धनुष्य बाण मला आवडतो श्रीराम.
विठ्ठला बोल मला, दिंड्या चालल्या पंढरीला. विठ्ठला बोल मला, दिंड्या चालल्या पंढरीला. आले संसार सोडोनी, मन अवघेचे मोडोनी, मन अवघेचे मोडोनी. विठ्ठला बोल मला, दिंड्या चालल्या पंढरीला. मन माझे झाले राजी, पांडुरंगा मरजी तुझी. मन माझे झाले राजी, पांडुरंगा मरजी तुझी, पांडुरंगा मरजी तुझी. विठ्ठला बोल मला, दिंड्या चालल्या पंढरीला.
विठ्ठला
ला दिंड्या चालल्या पंढरीला.
वा वा, छान म्हटलंय तुम्ही भजन सगळं. कुठून आलात तुम्ही सगळे?
लातूर.
लातूरवरून. तुम्ही?
लातूर सगळे सगळे.
लातूर. तुम्ही सगळे एकत्रच आलात, एकाच गावातले आहेत? हा, आता तिकडं काय पेरणी बिरणी शेतातलं कोण बघतंय मग?
आम्ही
आहेत घरी माणसं. हा, घरी आहेत माणसं.
लेकं आहेत.
हम्म हो.
हं. काय वाटतं, जरा सुट्टी मिळाल्यासारखं वाटतं वारीत आल्यावर?
हा, छान वाटतंय.
हं?
हं.
अजून एक म्हणते.
नाही नाही, भजन थांबा ना. हा, बोला.
हा हा, चांगलं वाटतंय, वारीला येऊ वाटतंय, समाधान वाटतंय.
देव देव करू वाटतंय.
हा हम्म.
हं, हं, हं.
माझी परंपरा अशीच आहे, माझ्या माझ्या आई वडिलापासून आहे.
हं, किती वर्षांपासून येत आहे?
मामाला पण बोलते, लय दिवसाने येतात.
त्यांना बोल.
किती किती वर्षांपासून वारी करताय?
एकवीसवी वारी चालू आहे.
एकवीसवी वारी सुरू आहे. कुठले आहेत तुम्ही?
हा हो, वरवडा, औसा तालुका, हा, लातूर जिल्हा, लातूर जिल्हा.
कुठे? ला औसा, औसा, लातूरकडनं. काय वाटतं, काय अनुभूती आहे, काय अनुभव?
आनंद वाटतो, आनंद एवढा बारा महिन्यातून एक महिना देवा करता सोडायचा.
हा, मग गावाकडचं कोण बघतं सगळं?
हो, गावाकडचे पोरं, भाऊ, हा, सुना सगळे बघते.
हा
हो, हा, हो, पेरणी वगैरे करून आलो.
हा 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 पेरणी वगैरे करून आलात? बरं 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 बरं, ठीक आहे. इकडे एक भज भजन सुरू आहे, आपण त्यांना ऐकूया.
पंढरीची पंढरीची चालू
चालू वाट पाय पंढरीची,
पाय जोडोनिया इटेवरी उभा, पाय जोडोनिया इटेवरी उभा, पाय जोडोनिया इटेवरी उभा, पाय जोडोनिया इटेवर.
विठेवरी विठेवरी उभा, पाय जोडून या विठेवरी उभा, पाय जोडून या विठेवरी उभा. बोल.
लाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला
रावळाला शोभ्या पांडुरंग, रावळाला शोभा पांडुरंग,
शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग,
रावळाला शोभा पांडुरंग, रावळाला शोभा पांडुरंग.
पाय जोडोनिया इटेवरी उभा, पाय जोडोनिया इटेवरी उभा, पाय जोडोनिया इटेवरी उभा, पाय जोडोनिया इटेवरी उभा.
अशा प्रकारे सुरेख भजन ऐकायला मिळतात. हा सोहळा ते आनंद त्यांचा व्यक्त करतायत, एन्जॉय करतायत. अशाच वारकऱ्यांशी, अशाच माऊलींशी आपण भेटूयात. चला तर मग.